सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये फोन आहे आणि त्या फोनमध्ये सोशल मीडिया आहे. मग सोशल मीडियावर कशा पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल होतात, कोणते कोणते व्हिडिओ आपल्याला दिसतात हे मग मला काय तुम्हाला आता वेगळं सांगायची गरज नाही. कारण की आपण जेव्हा स्क्रोल करतो, पुढं पुढं ढकलतो तेव्हा कसे कसे व्हिडिओ आपल्यासमोर येतात हे आपण अगदी मोबाईलमध्ये चांगल्या पद्धतीनं पाहत असतो. आता ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर तरुण तरुणी आणि प्रेमी युगल हे आपापले व्हिडिओ शेअर करत असतात, त्यामधून काही जणांना बघून आनंद वाटतो तर काही जणांना वाटतं की हे काय याने रिकामंच काम या ठिकाणी करून ठेवलेलं आहे, काही जण नावंसुद्धा ठेवू लागतात. आता अशाच पद्धतीने एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि त्यामध्ये एक तरुण आणि एक तरुणी थेट रेल्वेच्या डब्यामध्येच कशा पद्धतीनं करत आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. पण मात्र नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे हे आपल्याला अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे, सोशल मीडियाचं जग आहे आणि सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. मग हेच व्हायरल होण्यासाठी लोक काय, कुठं, कधी, कसं करतील हे सुद्धा सांगता येत नाही आणि आजकाल तसं कोणी कुठं काहीसुद्धा करायला. पण मात्र हे सगळं करत असताना आपण नेमकं काय करतोय, कुठं करतोय, लोक आपल्याला पाहत आहेत, ते पाहिल्यानंतर कोणी त्याचा व्हिडिओ काढू शकतं, व्हायरल करू शकतो, एवढासुद्धा भान आता लोकांना राहिलं नाही का? कारण की या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका रेल्वेच्या डब्यामध्ये सीटवर एक तरुणी आणि तरुण झोपलेले आहेत. ते कशा अवस्थेमध्ये आहेत, त्यांचे कपडे कशा पद्धतीनं झालेले आहेत याचं सुद्धा भान त्यांना त्या ठिकाणी राहिलेलं नाही. आजूबाजूचे लोक त्यांना त्या ठिकाणी पाहत आहेत, पण मात्र त्यांना कोणीच पाहत नाही, ते मोबाईलमध्ये काहीतरी पाहत आहेत असं त्यांना वाटतं. म्हणजे मांजरी जर डोळे दूध डोळे डोळे झाकून दूध पित असली तिला वाटतं आपलं कोणीच पाहत नाही, पण मात्र त्यांना सगळं जग पाहत असतं. त्या पद्धतीनं ह्या दोघा जणांनी मोबाईलमध्ये पाहिलं आणि त्यांचा व्हिडिओ मोबाईलमध्ये बऱ्याच लोकांनी पाहिला आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यामुळं आता कुठं लोकांनी काय कसं केलं पाहिजे हे लोकांना इथून पुढं तरी समजलं पाहिजे. कारण की लोकांच्या हातामध्ये मोबाईल आहे, लोक कधी काय शूट करतील, कोणाचा व्हिडिओ काढतील आणि व्हायरल करतील हे सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळं इथून पुढं सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे. आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये कोणी असं आपला लपून छपून व्हिडिओ तर काढत नाहीत ना, नाही तर प्रत्यक्षात तसं लोकांनी कृत्य सार्वजनिक ठिकाणी केलंच नाही पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण व्हिडिओमध्ये त्या दोघांनी केलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये सोशल मीडियावर जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.